जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, सप्टेंबर महिना म्हटलं की मराठवाड्यासाठी एक सुवर्ण महिना आहे. याचं कारण याच सप्टेंबर महिन्यात सतरा सप्टेंबर रोजी निजामाच्या तावडीतून आपण स्वतंत्र झालो व संयुक्त महाराष्ट्रामध्ये सामील झालो आणि त्याच निमित्तानं या सतरा सप्टेंबरच्या मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्तानं मराठ्यांच्या चार दशकापासूनच्या लढ्याचं आणि यावर्षी जो बारा महिने अभूतपूर्व असा जो दहा पंधरा वीस लाखाच्या संख्येने चालू असलेला लढा आणि आंदोलन जे मनोजदादा जरांगे पाटलांनी निस्वार्थ निस्वार्थ त्यागपणे चालू ठेवलं, त्या लढ्याला यश येताना दिसत आहे व निजाम गॅजेट लागू होण्याची शक्यता जवळपास शंभर टक्के यशस्वी होताना दिसत आहे. त्याच अनुषंगानं जरांगे पाटलाला याचं श्रेय जाऊ नये म्हणून काही बार्शीचे आमदार राजा राऊत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ताई ज्याचं नाव राजश्री राठोड, राजश्री नाईक, राजश्री उमरे पाटील असे तीन तीन नावं असणारी शिवप्रतिष्ठान संघटनेची बाळू आवरे हे त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्याच्याखाली हे आंदोलन चालू आहे आणि उगाच आमच्यामुळं शे आरक्षण मिळालं याचं श्रेय मनोजदादा जरांगे पाटलाला जाऊ नये या हिशोबानं प्रति आंदोलनं होत आहेत. पण मराठा समाजाचं जे श्रेय आहे ते जरांगे पाटलांनी सांगितलं की हे श्रेय कोणाचंही नाही, हे श्रेय अख्ख्या वर्ष बारा महिने उन्हात तानात थंडीत झिजलेल्या, राबलेल्या, त्याग केलेल्या सर्व मराठ्याचं श्रेय आहे. आणि त्या अनुषंगानं आत्तापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जो विश्वास माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी टाकला आणि ते आजही म्हणतात की मराठ्यांना आरक्षण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देतील असा त्यांना ठाम विश्वास आहे आणि त्या अनुषंगानं हालचाली चालू आहेत. सरकारी गोटामधून असं समजतंय की हैदराबाद मुक्तीसंग्रामच्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी किंवा सतरा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथून मुख्यमंत्री घोषणा करतील किंवा राज्यपालाच्या संमतीने पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या आत एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेऊन त्यामध्ये निजाम गॅजेट हे मराठवाड्यातील आरक्षणासाठी लागू होणार आहे, अशी शंभर टक्के बातमी आहे. तेव्हा याचं श्रेय लाटण्यासाठी काही जे मनोजदादा जरांगे पाटलाच्या सोबत राहिलेले पण आता बाजूला गेलेले आणि स्वतःला अभ्यासक म्हणवणारे एकीकडून मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा देतात आणि दुसरीकडून मनोजदादा पाटील हेकेखोर आहेत, ते कोणाला विचारत नाहीत, स्वतः निर्णय घेतात, अशा गोष्टी करतात. पण मनोजदादा जरांगे पाटलाची विचारसरणी ही छत्रपती शिवाजी महाराजांसारखी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ जरी असेल तरी छत्रपती शिवाजी महाराज, बहिर्जी नाईक व छत्रपती शिवाजी महाराज हे दोघेच खलबतखान्यात खलबत्ता करायची व त्यांचा निर्णय हा सेनापतीला सुद्धा माहीत नसायचा. ज्यावेळेस ते औरंगाबादवर स्वारी म्हणायचे आणि बुऱ्हाणपूर लुटायचे किंवा बुऱ्हाणपूरला जायचं म्हणायचे आणि सुरतेवर छापा घालायचे, ती पद्धत मनोजदादा जरांगे पाटलाची आहे. जर कुठल्याही प्रक्रियेमध्ये जास्त माणसं असतील तर प्रत्येकाची मतभिन्नता वेगवेगळी असते, त्या अनुषंगानं निर्णय घेण्यास उशीर व एकमेकाची मतं एकमेकावर नाराजी होते. म्हणून ते समाजाला विचारून सगळ्याचं डोक्यात घेऊन स्वतः निर्णय जाहीर करतात आणि त्याच निर्णयाला सर्व समाजानं आत्तापर्यंत पाठिंबा दिला आहे आणि त्याचंच यश या महाराष्ट्र मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या दिवशी अथवा पंचवीस तीस सप्टेंबरपर्यंत मराठा आरक्षण जाहीर होणार हे निश्चित. जय जिजाऊ, जय शिवराय.